ऐतिहासिक वास्तू संरक्षण व संवर्धन याकडे पुरातत्व विभाग, महानगरपालिका आणि MSCB या सर्वांचे प्रचंड दुर्लक्ष होत असल्याने शहरातील ऐतिहासिक दरवाजांच्या झालेल्या पडझडीमुळे लवकरच ह्या ऐतिहासिक दरवाजांचे अस्तित्व लुप्त होण्यास वेळ लागणार नसल्याचे दिसून येत असल्याच्या चर्चा शहरात रंगत आहेत.
आपण पाहत आहात AurangabadUCNTVnews. Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादच्या जुन्या औरंगाबाद शहरमध्ये सुद्धा आपण उपस्थित आहोत. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद हा ऐतिहासिक शहर आहे. या शहराला जगभर 52 दरवाजाचा शहर म्हणून ओळखला जातो. पण आता शहरामध्ये फक्त 12 ते 13 दरवाजे चांगले असे शिल्लक आहेत. त्याच्यातला एक दरवाजा म्हणजे हा रोशन गेट आहे. हा रोशन गेट जवळजवळ 350 ते 400 वर्ष पूर्वी जुना दरवाजा आहे. हा दरवाजा औरंगजेबच्या पिरियड यांच्या पिरियड मधला आहे. या दरवाजामध्ये सध्या शासनाने आणि MSCB ने एक एक डीपी लावलेली आहे. ती डीपी जी आहे, डीपी मध्ये सारखं सारखं कंपन होत असतं. त्याच्यामुळे इथल्या भिंती आपण बघा, पाठीमागे जे आपण बघितल्या त्या भिंती जी आहे तर त्या भिंती तडकत आहेत, भिंती खराब होत आहे आणि ह्या गेट सुद्धा खराब होण्याच्या मार्गावर आहे. इथूनच 500 मीटरवर खास गेट म्हणून होता, तो खास गेट पूर्णपणे नास्त म्हणजे संपलेला आहे, पूर्णपणे तुटलेला आहे. हे फक्त पुरातत्व खात्याच्या निष्काळजीपणामुळे आणि महानगरपालिकेच्या निष्काळजीमुळे आपल्या शहराचं सौंदर्य नष्ट होत आहे. आपल्यासोबत इथले सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत, इथले नागरिक आपल्यासोबत उपस्थित आहेत. इथं आपल्यासोबत इंजिनियर रमजानी खान उपस्थित आहेत. या भागातले सोशल वर्कर आहे, सामाजिक, त्यांच्याशी चर्चा करूया. सर, UCN TV news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज रोशन गेट या गेटच्या समोर उभा आहोत. रोशन गेटची हालत आपण बघत आहोत तर समोरून पूर्ण तुटलेला आहे, बाजूला डीपी आहे. काय म्हणणं आपलं?
मी सर्वप्रथम UCN network टेलिव्हिजनचं जे तर आभार मानतो का त्यांनी ऐतिहासिक वास्तूंकडे विशेष लक्ष दिले, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. औरंगाबाद शहरात आपण जिथे उभा आहोत हे शहराचं हृदय याला म्हणतात आणि हा जो पाठीमागे जो दरवाजा दिसतो रोशन दरवाजा, म्हणजे रोशन म्हणजे जिथून जे तो सूर्य उगवतो असा तो हा दरवाजा होता. म्हणजे इथून येण्या जाण्याचा आणि लोकांचा जे तो वावर या रस्त्याहून होता. हा 400 वर्ष जुनं असं एक ऐतिहासिक धरोहर इथं उभा आहे, पण याच्याकडे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आणि महानगरपालिकाने जाणून बुजून हेतू पुरस्पर जे तो दुर्लक्ष केलेलं आहे. आज ह्या शहरामध्ये 52 दरवाजापैकी फक्त 12 ते 13 दरवाजे शिल्लक आहेत आणि यांचं जर जतन केलं गेलं नाही तर काही वर्षात हे पण पडण्याच्या स्थितीत आलेले आहेत.
इथं MSCB जे आहे तर आपले मोठी डीपी लावलेली आहे. डीपी मध्ये सारखं कंपन असतं, त्यामुळे हे दरवाजा तुटण्याचा भीती आहे.
मी स्वतः एक इंजिनियर आहे आणि हे जे याच्या पाठीमागच्या बाजूला जे आहे तर इथं एक MSCB ची एक मोठी डीपी बसवलेली आहे आणि व्हायब्रेशनमुळे काय होतं का हे जे खालचे जे हे जे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन जे आहे तर त्याची कमकुवत होत चालतं. आपण पाहू शकता का हे 4 वर्षापूर्वी हे समोर जे तर याचं रिपेअरिंग केलं गेलेलं आहे, पण सध्या आपण पाहू शकता का त्याच्यात पूर्ण क्रॅक्स गेलेले आहेत. ते क्रॅक्स जाण्याचं जे कारण आहे ते आहे व्हायब्रेशन्स. व्हायब्रेशन जे आहे तर ते डीपीच्या कंपनामुळं, व्हायब्रेशनमुळं जे आहे तर याच्यात खाली जे हालचाली होतात जमिनीमध्ये आणि त्या हालचालीचा परिणाम या स्ट्रक्चरवरती होतो आणि याचं जर लवकरात लवकर त्या डीपीचं कुठेतरी स्थलांतर नाही केलं गेलं तर मला वाटतं का हा गेट पण जे आहे तर लवकरच नेस्तनाबूत होईल.
दोन्हीकडून जवळ दिवसभर गाड्या सारख्या चालू आहेत, त्यांचं पण कंपन होतं त्याच्यात?
100%, कारण याला जे आहे ना इथलचे रस्ता जो तो रुंदीकरण व्हायला पाहिजे आणि ह्या ऐतिहासिक वास्तूचं जतन चांगल्या प्रकारे करायला पाहिजे, कारण हा जे आहे तो एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण संपूर्ण जगातून आपल्या भारत देशामध्ये औरंगाबाद शहरात जे पर्यटक येतात आणि ह्या अशा वस्तू ते पाहून जे अचंबित होतात. तर मला वाटतं का ह्या रस्ता पण जे आहे ते याच्यापासून कमीत कमी 50 फूट दूर गेला पाहिजे.
हे आपण पाठीमागे जर बघितलं तर सगळे पूर्ण त्यांनी ते तोडले तुटलेले गेटवे तुटलेले आहे याच्यामध्ये.
माझं पुरातत्व विभागाला विनंती आहे का त्यांनी याच्याकडे विशेष बाब म्हणून याला संरक्षित करावं. इथं जे काही तुटलेलं आहे त्याचं जे आहे तर चांगलं नियोजन करून त्याला दुरुस्त करावं अशी माझी विनंती आहे.
इथून तर 500 मीटर दूरवर एक खास गेट होता, तो खास गेट पूर्णपणे नेस्तनाबूत झालाय, फक्त दुर्लक्ष केलं.
हो.
काय म्हणणं तुमचं?
तुम्ही याला महानगरपालिका आणि पुरातत्व विभाग दोन्ही पण याच्यासाठी दोषी आहेत आणि याच्याकडे जर जाणून बुजून हेतुपुरस्पर जर दुर्लक्ष केलं गेलं तर मला वाटतं की काही दिवसात, वर्षात नाही काही दिवसात हा पण गेट जे आहे तर दिसेनासा होईल.
महानगरपालिका दोषी आला?
तर माझी विनंती आहे की दोन्ही विभागांनी, पुरातत्व विभाग आणि महानगरपालिकांनी विशेष याच्यावरती लक्ष केंद्रित करून हे जे तर ठेवा जतन करावं अशी माझी विनंती आहे.
ते जर सामाजिक कार्यकर्ते आहेत, माजी नगरसेवक सुद्धा आहेत, इंजिनियर रमजानी खान यांची प्रतिक्रिया अशी आहे का कशा प्रकारे या गेटला, म्हणजे हा गेट फक्त डीपी मुळेच हे होत नाही, तर याच्या आजूबाजूला ज्या गाड्या चालतात त्यांच्या कंपन्यामुळे सुद्धा हे आपला जो हा एक धरोहर, ऐतिहासिक धरोहर आहे, ऐतिहासिक वास्तू आहे, ती संपण्याच्या मार्गावर. याच्या बाजूला जर खास गेट पूर्णपणे संपलाय तसं रोशन गेट सुद्धा संपू शकतो. याकडे महानगरपालिकाने पुरातत्व खात्याने लक्ष द्यायला पाहिजे. आपण पाहूया ते लक्ष देतात का नाही. आपण पाहत राहा UCN TV news. धन्यवाद.